माझा मोबाईल कुठे ठेवलाय?
कुठे चाललोय आपण? तुम्हाला गाडीमध्ये जागा नाही बिचारे दादा आमचे. रडू नका दादा, असू द्या.
असंच वाटतंय आमचं.
अगं घे की व्हिडिओ मध्ये फुटेज.
दादा तुम्ही किती फुटेज का, तुम्हाला काय नाही देणार आहे दीदी.
तर आम्ही चाललोय आता मस्तपैकी सगळेजण पूर्ण फॅमिली सोबत. छान असं आज अंगारकी अंगारकी
अचानक मध्ये भयानक प्लॅन झालेला आहे आमचा. फक्त दहा मिनिटात प्लॅन केलाय आम्ही.
वीरू, हात घाण होतोय ना.
हो, angarkichaturthi आहे आणि मै- वर्षाची सुरुवात आहे, तर म्हटलं चला छान अशी गणपती बाप्पांपासून करूयात.
अरे.
निघाले आहेत सगळेजण.
अचानक मध्ये भयानक प्लॅन करून आम्ही निघालेलो आहोत.
तर आम्ही निघालो आहोत असं महडला आणि आज मी तुम्हाला माझ्या फॅमिलीची ओळख करून देते. तर ही आहे माझी आई. त्यानंतर इकडे बघा, इकडे वीरू, मी आणि अशू थांबलो होतो. अशूच म्हणजे ही आहे माझ्या छोट्या भावाची बायको अश्विनी आणि मागेच माझा भाऊ, छोटा भाऊ थांबला होता. त्यानंतर हे आहेत माझे हजबंड नितीन आणि हा माझा मोठा भाऊ आहे आणि हा माझा वीरू, तुम्ही तर ह्याला ओळखतच असाल. तर अशी सगळी फॅमिली आहे आणि ही आहे माझ्या मोठ्या भावाची बायको आणि हा त्या- आमचा लाडू रुद्रा. तर हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे आणि बघा किती मस्तपैकी तो सुद्धा नटून तटून रेडी झालेला आहे. आम्ही निघालेलो आहोत महडला.
युट्यूबर फुटेज खाओ की तुम.
हा, माझ्याकडे नाही ते. हा, हाय. तर आम्ही निघालो आहोत गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया. काय ग?
माणसाला काहीतरी खायला दे म्हणलं ते पाय बघ.
हा, आज थांबतो ते येताना देऊया. चला.
तसंच करतो का सगळीकडे ते?
त्याचा नियम आहे, आधी घेऊन द्यायचं तरच पुढचं प- त्याला गदा घेऊ काय छोटा?
ए, विरूनी लावला का? हा, देते. नितीन, शूट कर ना त्याचं.
काय?
ए रुदू, <laughs> सुहास इकडे बघ. हे इकडे बघा. रुदू, इकडे बघ रुदू. वीरू.
आता काढ.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे बघा, ए गदा पडला त्याचा खाली.
ओम गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमूलिधरं पञ्चवर्णं पक्षवर्णं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासनं रक्तगन्धाक्षतां पूजितं
कंटिन्यू आम्ही दोन तास थांबून शेवटी जे आहे ते मंदिरामध्ये एंट्री झालेली आहे. आणि बघा मंदिरात इतकी प्रचंड गर्दी होती आणि इकडे बघा पूर्ण तिळगुळ वगैरे ठेवून छान असं गणपती बाप्पांना सजवलं होतं. इकडे बाहेर पूजा वगैरे केली होती आणि छान असं परिसर समोरच्या पॅसेजमध्ये अशी बॅक साईडला रांगोळी काढली होती. आणि बघा आम्हाला मेन म्हणजे लकीली इथे गेल्यावर आरतीसुद्धा भेटली आहे, आरती चालू होती. तर छान असं आमचं जे आहे ते दर्शन झालं. मस्तपैकी आतमध्ये पूर्ण गाभाऱ्यात जाऊन मी गणपती बाप्पांना कंठी वगैरे घातली आणि इतकं छान वाटलं, इतकं मनाला प्रसन्न वाटलं ना काय सांगू. आणि अजूनही बघू शकता इतकी रा मोठी रांग होती. आणि ह्या जाताना मी थोडासा शूट केला होता व्हिडिओ. इतकी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. आज angarkichaturthi होती त्याच्यामुळे आणि वर्षाची सुरुवात होती, तर म्हटलं चला जाऊयातच. आणि इकडे इतकं मस्त दर्शन झालं आणि आम्ही निघालो. इवन संध्याकाळी काहीतरी पावणे सात झाले होते, अंधार पडला होता बाहेर आल्यानंतर, पण इतकं छान वाटत होतं मनाला. आणि आम्ही निघालो दुसरीकडे. तर आम्ही आता जाणार आहोत पंचरत्न नढाळला, पंचमंदिर आहेत तिथे आणि खूप सुंदर आहे बघण्यासाठी वगैरे. तर चला माझ्यासोबत तुम्हाला ते सुद्धा पाहायला भेटणार आहे आज. तर आम्ही तिथे सुद्धा आम्ही काहीतरी साडेसातला पोहोचलो आणि बघा इथे इतकं छान वाटत होतं, इतकी शांतता होती. आणि हे पाच मंदिर जे आहेत ना पूर्ण असे लगट आहेत आणि इतकं सुंदर बनवलेलं आहे. याचं डिझाईन वगैरे म्हणा किंवा आजूबाजूचा परिसर म्हणा खूपच छान आहे. अगदी मन जे आहे ना इतकं भारी वाटतं मनाला, शांतता खूपच सुंदर केलेलं आहे. मला तर हे स्पेशली खूप आवडलं होतं आणि बऱ्याच दिवसांपासून होतं माझं तिथे जाण्याचं. तर पाच मंदिर आहे, ते एक भवानी आईचं मंदिर आहे. तर म्हटलं चला मस्तपैकी आपण चौघींनी मिळून छान असं दर्शन घेऊयात. आणि ते बघा महादेवाचे मंदिरसुद्धा आहे आणि वीरूने सुद्धा खूप एन्जॉय केला, इतकं भारी वाटलं वीरूला सुद्धा.
वीरू तर सगळं मनापासून आवडीने एकदम करत होता. खूपच त्याला असं भारी वाटत होतं आणि सगळे सोबत होते ना, पूर्ण फॅमिली एकत्र असली ना तर खूपच भारी वाटतं, अजून छान जास्त मज्जा येते सगळेजण असल्यामुळे. आणि गणपती बाप्पांचं सुद्धा इथे मंदिर होतं. अगेन आमचं इथे सुद्धा गणपती बाप्पांचं छान असं दर्शन झालं. तसेच हनुमानाचं मंदिर सुद्धा होतं. वीरू रुद्रा इतके एन्जॉय करत होते, अजिबात रुद्रा सुद्धा रडला नाही. तसंच साईबाबांचे सुद्धा इथे मंदिर आहे. तर असे एकूण टोटल पाच मंदिर आहेत देवांचे. तर इतकं मस्त, खरंच खूप परिसर सुंदर आहे. जर तुम्हाला हे जवळ असेल ना पनवेलमधून, फक्त हे तीस ते चाळीस तीस किलोमीटर समथिंग काहीतरी आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन व्हिजिट करा. खरंच खूप छान आहे, मनाला इतकी शांतता लागते. संध्याकाळच्या टायमाला गेलात ना तर खरंच बेस्ट आहे, खूप सुंदर परिसर आहे.
आज खेल के अभी आपके टीम में हम तीन दोनों हैं, क्या लग रहा है आपको?
एकदम बढ़िया.
जीतने की संभावना जरा ज्यादा है.
ज्यादा जब तक सुहास की बारी नहीं आती.
ये खतरों का खिलाडी है दमशेराज का.
हिंदी आहे का मराठी आहे?
हम लिंबू
दीदी वाचला ना?
पण ते नावावरून कळत नाहीये मला.
हिंदी आहे, हिंदी आहे, हिंदी हिंदी
हा, वरती हिंदी,
घ्या.
टोपी गच तरी बांधाव लेकराची जरा.
खाली मराठी.
English left right.
मध्ये English.
तिकड वाय बसणार पाठी ढकला तरी पण जाईल गाडी.
गच बांध जरा.
अरे आमची बारी आता त्याला घेऊन बसतात.
पिलू हाय कर. हाय सोनू.
हाय हाय म्हण.
हिंदी.
हम्म बोलायचं नाही आता.
हिंदी हा नाही
एक
बोली.
देवा देवा.
हा स्टार्ट आहे, स्टार्ट आहे.
तुम्हाला माहिती आहे ते वाईटच करणार.
पण आता हे थांबा, ह्यांच्यामध्ये कसं
हात सोडला की नाही जमत नाही.
आता अटकले. पिलू इकडे, पिलू इकडे ये.
आता हात सोडायचे नाही.
हा नाही बसले. तो तो पळाली बघ, पळाली बघ, पळ पळ.
त्यानंतर आम्ही इथे ना मस्तपैकी बसल्यावर म्हटलं चला काहीतरी खेळूया. त्यानंतर आम्ही दमशरारत खेळली आणि दमशरारत दोन राऊंड खेळले. त्यानंतर म्हटलं चला काहीतरी वेगळं खेळूया आणि त्यानंतर आम्ही खेळत होतो सोनसाखळी म्हणजे जोडसाखळी. लहानपणी आपण स्कूलमध्ये खूप सारं खेळायचो. आता हे खेळ जे आहेत ना एवढे कोणी खेळत नाही, पण पहिलेच्या खरंच जे खेळ होते ना खरंच खूप सुंदर होते. आणि आम्हाला लहानपणीची इतकी आठवण आली, इतकं भारी वाटलं मनाला. असं वाटलं की आपण आठवड्यातून पंधरा दिवसातून वगैरे अशा एक मस्त मोकळ्या ठिकाणी जाऊन असं काहीतरी खेळ खेळलाच पाहिजे. खरंच जुन्या आठवणी ज्या आहेत ना आपल्या खूप ताज्या होतात आणि इतकी मज्जा आली ना काय सांगू तुम्हाला. अक्षरशः आमचं हसून हसून पोट दुखत होतं आणि तिथे मध्ये झाड होतं आणि थोडा चढ होता, त्याच्यामुळे आम्हाला हे दोघं भेटतच नव्हते. तर म्हटलं इतकी फ मस्त इतकं एन्जॉय केलं ना आम्ही, काय सांगू, खरंच भारी वाटलं. असं सगळ्यांनी फॅमिलीने गेट टुगेदर केला आणि सगळं मस्त खेळ वगैरे खेळले ना, त्याची जी मज्जा असते ना खरंच काही एक वेगळी असते. आणि खरंच असं असं वाटत होतं लहानपणीचे दिवस आपण जणू काय आत्ता जगतोय. आणि वीरू बघा, वीरू सुद्धा आमच्यासोबत खेळत होता आणि त्याला सुद्धा इतकं भारी वाटत होतं. त्याने पहिल्यांदा असं आमच्यासोबत सगळ्यांसोबत खेळलेलं आहे. आणि आम्ही बऱ्याच म्हणजे लहानपणापासून तर असं कधी खेळ खेळलोच नव्हतो. ह्या जो आता वीस तीस एक पंधरा वर्षानंतर जो आहे तो आपण हा खेळ केलेला खेळलेला आहे आम्ही, असं आम्हाला वाटत होतं आणि इतकं भारी वाटत होतं काय सांगू तुम्हाला. तर खरंच तुम्ही सुद्धा पूर्ण फॅमिली वगैरे कुठे जात असाल ना तर अशा पद्धतीचे छोटे छोटे खेळ खेळा, इतकं भारी वाटतं, खूप मज्जा येते आणि खूप धमाल होते. एक ट्रिप जी आहे छोटीशी वन डे ट्रिप वगैरे केली ना खरंच भारी वाटतं.
हे बघ, हे बघ रुद्रा बघ. पकडला त्याने. यो यो यो.
काय याचं आडलंय?
हॅलो.
रिसेंटली परत सेकंड प्लॅन झाला की आम्ही जेवायला ढाब्यावर आलोय. ढाबा.
फुल शाकाहारी ना? हो.
फोटो काढ पिल्लूचे.
इकडे बघ पिलू.
अरे बघ बाळा, हे बघ इकडे बघा, हे इकडे बघा. हा.
पोहोचलो ढाब्यावरती आणि म्हटलं मस्त इथे जेवण करूया. आम्ही हॉटेल वगैरे शोधत होतो, पण म्हटलं बऱ्याच वेळा आम्ही दोन तीन वेळा ह्या ढाब्यावरती आलो होतो. आणि इथले माझ्या भावाला जे आहे ना अक्का मसूरची भाजी खूप आवडते, तर तो म्हटलं की चला एकदा जाऊन बघूया परत. भरूच म्हणजे एक दीड दोन वर्ष झाले असतील आम्ही इकडे आलोच नव्हतो. तर म्हटलं चला जाऊयात मस्तपैकी, आज जे आहे ते मस्त ढाब्यावरच जेवण करूयात. आणि वीरू इथे झोक्यावर खेळत होता, पण माझ्या भावाने बघितलं की त्याचा नीट निघाला आणि त्याला उठवलं. म्हटलं उठ बाळा नाही तर पडशील. नशीब असं बघितलं. नेहमी आपण काय करतो, लहान मुलांना डायरेक्ट.
डायरेक्टली बसवतो, पण असं कधी बसवू नका. नाही, पहिले आपण कुठे बसवतोय, कसं बसवतोय चेक केलं पाहिजे आणि त्यानंतरच का काळजी घेतली पाहिजे. लहान मुलं पटकन बसतात आणि आपलं लक्ष नसतं. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवून केल्या पाहिजेत बाहेर गेल्यावरती. आणि त्यानंतर आम्ही छान असं जेवण केलं आणि मग घराकडे निघालो. आम्ही मिनिमम काहीतरी तिथून अकरा वाजता घरी निघालो आणि साडे अकराला घरी पोचलो. तर अशा पद्धतीने जी आहे ती मस्तपैकी आमची हाफ डेची ट्रिप जी आहे ती इतकी छान झाली. अनप्लॅनिंग ट्रिप केली ना, खरंच ती सक्सेसफुल होते आणि इतका एन्जॉय केला आम्ही, तुम्हाला काय सांगू. तर भेटूया अशाच छान छान व्लॉगमध्ये. आज vlog कसा वाटला नक्की सांगा. तसेच vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नेक्स्ट vlog तुम्हाला पाहायला भेटेल. भेटूया अशाच नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, thank.